क्षयमुक्त भारत अभियानाअंतर्गत सोलापूर महापालिकेच्या वतीनं मे महिन्यापासून लसीकरण मोहीम राबवण्यात येणार असल्याची माहिती आरोग्य अधिकारी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
केंद्र सरकारनं क्षयमुक्त भारत राबविलं आहे. या कार्यक्रमांतर्गत संपूर्ण भारतात राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम कक्ष I C M R यांच्या संयुक्त विद्यमानं adult B C G vaccination campaign हा प्रकल्प हाती घेतला आहे. महाराष्ट्रात चाळीस जिल्ह्यात हा प्रकल्प राबवण्यात येत असून अंदाजे एक कोटी दोन लाख नागरिकांचं लसीकरण या अंतर्गत अपेक्षित आहे. क्षयरोग हा औषधानं बरा होतो. औषधोपचार नियमित घेतल्यास तो संपूर्णपणे बरा होतो. त्यामुळं रुग्णांनी घाबरण्याची गरज नाही. महापालिकेच्या विविध दवाखान्यात मोफत औषधोपचार उपलब्ध असल्याची माहिती पालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी यांनी यावेळी दिली. महापालिका क्षेत्रात अंदाजे दोन लाख पंधरा हजार सहाशे अठरा लाभार्थ्यांचं लसीकरण करण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत अठरा वर्षांवरील सहा गटातील लाभार्थ्यांचा समावेश करण्यात आला आहे. मागील पाच वर्षात क्षयरोग झाला होता अशा व्यक्ती, साठ वर्षांवरील सर्व व्यक्ती, धूम्रपान करणाऱ्या व्यक्ती, क्षयरुग्णांच्या सानिध्यातील व्यक्ती, मधुमेह असलेल्या व्यक्ती आणि ज्यांचा बी एम I अठरापेक्षा कमी आहे अशा व्यक्ती या लसीकरणाच्या लाभार्थी आहेत असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात येणार असून लसीकरणासाठी एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये सर्वेक्षण करण्यात येणार आहे. त्यानंतर प्रत्यक्षात लसीकरण मोहीम मे महिन्यापासून राबवण्यात येणार असून ही लस उजव्या दंडावर देण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर प्रसाद कुमार यांनी यावेळी दिली.
की महिन्यातून एक दिवस ठराविक ठरवून त्या दिवशी सगळ्या क्षयरुग्णांची आपण तपासणी करतो. त्यांचं वजन किती वाढलं आहे, त्यांची आपल्याला अपेक्षेप्रमाणे त्यांच्या आजारामध्ये इम्प्रूव्हमेंट होतीये का, ते सगळं तिथले वैद्यकीय अधिकारी बघतात. तो एक दिवस हा फक्त टी बीसाठी तिथले डॉक्टर काम करतात. त्यांच्या संपर्कातील व्यक्तींची तपासणी करतो, कारण आपल्याला माहिती आहे की क्षयरुग्णाच्या संपर्कात ज्या व्यक्ती असतात, निकट संपर्कात, त्यांना क्षयरोग होण्याची शक्यता खूप जास्त असते, तर त्यांची पण आपण तपासणी करतो. अशा प्रकारे आपण विविध कार्यक्रम घेत आहोत. ह्याच्यासाठी आपण विविध एन जी ओंचा सहभाग घेणार आहोत आणि आमच्या स्टाफसाठी काही निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा यासारख्या स्पर्धांचं आयोजन करणार आहोत.
या पत्रकार परिषदेस डॉक्टर वैशाली शिरशेट्टी, एन बी लांडगे, आशिष वळसंगे, निलिमा चाफळकर आदींची उपस्थिती होती.